रेट कसा आहे?
रेट आहे 800 रुपये.
800 रुपये. 100 किलोचा असेल असं बोलताना. हे बघा काटा मासा यो 450 रुपये. यो बघा 450 रुपये किलो. यो बघा 800 रुपये किलो इथं सुरमई आहे न 700 रुपये किलो हलवा यो 600 रुपये किलो आहे बघा. 150 रुपयेच किलो आहे बघा. 40 रुपये किलो आहे बघा गाईज पोपट मासा. 800 रुपयाला ही पाटीच गाईज डायरेक्ट. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघता Veduche vlog. So let's crack it. तर आज मी चाललो आहे Karanja fish marketला. तिथे तुम्हाला दाखवणार की कशी मासली असते, काय रेट असतो आणि बार्गेन वगैरे करून किती रेट वगैरे भेटतो आणि माहिती वगैरे थोडी सांगणार आहे. मी पण पहिल्यांदा चाललो आहे, पण तरी सांगतो मी कसं काही असणार आहे. तर चला Karanja मार्केटला भेटू. तर हे बघा आता Karanja fish marketला आपण पोचलेलो आहोत. गर्दी चेक करा, आज भाऊबीज आहे तर गर्दी जामच आहे. सकाळच्या टायमिंगला इतकी गर्दी असते बघा. नाही इकडं सध्या आता फिश कटिंग चाललं आहे. इकडं फिश कटिंगचा सेक्शन चालू आहे. नाही इकडं मासली तुम्हाला लागते. या कोलब्या वगैरे आहे इकडं, पित्ता वगैरे इकडं आहे. हे बघा पापलेट, कोलब्या. नाही इकडं
येऊ नको मागते.
मावशी ये कुठला मासा?
शिंगाली आहे, शिंगाली.
शिंगाली आहे. नाही बघा रेट कसा आहे?
त्या युट्यूब रेट आहे 800 रुपये.
800 रुपये. हे बघा काय नाव बोलले?
माझं नाव का लावा ते युट्यूबला टाकू नको तर माझ्या पहिला.
मासा कसला मोठा आहे बघा. कुठला मासा आहे हो? काटा मासा आहे बघा, कसला मोठा आहे. किती किलोचा आहे? कसला मोठा आहे बघा. आता किती किलोचा आहे विचारतोय बघा. 100 किलोचा असेल असं बोलताना. हे बघा काटा मासा आहे, कसला मोठा आहे बघा. साईज बघा, साईज चेक करा तुम्ही. तर मावशी ह्यो कुठला मासा? ताम मासा आहे बघा. असं लाईनशीर लावलेलं आहे. काय रेट आहे ताम मासाचा? 450 रुपये बघा ताम मासा. हे बघा आता हे सकला मासा कसला मोठा आहे बघा. हे बघा हे सगळं मोठं मासं आहे, म्हणजे सकला आहे. आणि बाकीच्यांचं हे ताम मासा, हे सकला. परत हे मला वाटतंय पोपट मासा, हे किती मोठा आहे बघा. साईज चेक करा तुम्ही याची.
किती मोठा मासा आहे. कुठला मासा? सकला आहे बघा, सकला इकडं किती मोठा आहे ह्यो. कसा किलो आहे? कसा किलो आहे?
450.
450 रुपये किलो आहे बघा सकला मासा. इकडं सुरमई वगैरे दिसतंय. सुरमई कशी आहे? 800 रुपये किलो इथं सुरमई आहे. नाही कुठला मासा? हलवा आहे बघा, हलवा आहे बघा, 700 रुपये किलो हलवा आहे बघा. नाही पण हलवाच ना यो ना यो तामकोस आहे. यो कसा आहे? 350 रुपये किलो आहे बघा. इकडं मासा दिसताना सुरमई आहे, चप्पल आहे. दुसरं मासा दिसताना आपण विचारूया. हे बघा, यो कसा का मासा? यो कुठला मासा? नवडी बागडा. यो बघा, किती रुपये रेट काय आहे याचा? बघा का रेट कसा आहे याचा? 600 रुपये किलो आहे बघा. साईड 500ला बार्गेन करून 500ला भेटेल. अख्खी पाटी भेटेल हे बघा, पूर्ण अख्खी पाटी भेटणार आहे. यो कुठला मासा? लाल मासा यो बघा कसला आहे. 700 रुपये किलो तुम्हाला भेटणार आहे. नाही साईडला वाला लाल मासा राहणार आहे. आणि पापलेट इकडे येईन कापता, ते कसं येईन मग? 600 रुपये बघा किलो. नाही इकडं पण अजून दिसतानाच मासा. यो कसा? यो कुठला मासा? बल्ला. यो बल्ला कसा? 800 रुपये किलो बल्ला यो बघा. यो कुठला मासा? गया मासा. न यो कसा आहे? 600 रुपये किलो यो बघा. गाईस आता पुढं पुढं आलोय आपण, पुढं पुढं बघत जाऊन. हो काका, यो कसा आहे? यो कुठला मासा?
पतेरा मासा आहे.
कुठला?
पतेरा, पतेरा.
पत्तेरा मासा आहे गाईज, पत्तेरा मासा आहे बघा. आणि कसा आहे यो?
हे 150 रुपये किलो.
150 रुपये किलो पत्तेरा मासा. साईडला जर यो कुठला मासा?
नारबा.
नारबा आहे बघा, नारबा गाईज. यो कसा आहे?
काय ब्लॉग बनवायचा आहे?
हो,
हा 150 रुपये किलो.
150 रुपयेच किलो आहे बघा गाईज.
बाय.
साईडला कुठला तरी वेगळा मासा दिसतोय. यो कुठला मासा आहे?
पाकाट, पाकाट, शिंग्या पाकाट.
शिंग्या बाकट आहे बघा. यो कसा आहे काय?
हा,
यो कसा आहे? शिंग्या बाकट.
शिंगा पाकट काय किलो?
हा कसा किलो आहे यो शिंग्या बाकट?
250 रुपये.
250 रुपये किलो आहे काय शिंग्या बाकट. इकडं कुप्पा वगैरे दिसत आहे. यो कुठला मासा?
पोपट मासा.
पोपट मासा यो बघा गाईज, कसला मोठा आहे बघा. कसा रुपये किलो आहे?
140 रुपये किलो.
140 रुपये किलो आहे बघा गाईज पोपट मासा.
साईडला पण मासा दिसत आहे. आणि ह्यो कुठला मासा? टोचा गाईज, टोचा. ह्यो कसा आहे? टोचा मासा कसा आहे?
टोचा मासा आहे.
कसा आहे किलो? कसा आहे?
ही 600 रुपयाला, 800 रुपयाला पाठवायची. 800.
800 रुपयाला ही पाटीच गाईज डायरेक्ट. 100 रुपये किलो. याचा लाल्या मासा आहे, फ्रेश आहे एकदम. मी तर जितकी तुम्हाला मासली दिसतात ती फ्रेशच दिसणार आहे. आहे मच्छी मार्केट आपला karanja मच्छी मार्केट. आणि याच्या समोरच आहे बघा कसला व्ह्यू खतरनाक भारी. तुम्हाला कॅमेऱ्यान बरोबर दिसेल का माहित नाही, बरोबर दिसतंय बघा गाईज, कसला भारी व्ह्यू आहे. इच्छा सकाळ सकाळ असल्यामुळे व्ह्यू बघा कसला भारी असणार आहे. ह्यो कुठला मासा?
काय?
ह्यो कुठला मासा?
ती माकली आहे, माकली.
हे बघा माकली गाईज. माकली कसा आहे रेट? रेट कसा आहे?
काय?
रेट कसा आहे माकलीचा?
ते किलो 80 रुपये किलो.
80 रुपये किलो गाईज. हे बघा माकली तुम्हाला बघत असेल 100 रुपये किलोशी देतात. नाही साईडला यो कुठली?
याचा 300 रुपये किलो.
ही कुठली मासली?
ती नल वाकली आहे.
नल माकली गाईज, नल माकली इकडं 300 रुपये किलो येईल.
ती 300 रुपये किलो आहे.
आणि इकडं तुम्ही कोलव्या पण बघत आहात, टायगर कोलव्या ना या?
सगळी पाहिजे?
नाही नाही, कसं आहे रेट कसा आहे?
ही 500ची सगळी.
500 रुपयाचे सगळे तुम्हाला दिसतंय इथं. आणि या साईडला दुसरे मासले आणि हे कुठले आहे असले? वाकटे बघा. वाकटे कसे आहे? वाकटे कसे आहे?
सगळ्या 200 द्यावाच्या.
200 नाही बघा सगळा दिसतंय तर 200 तुम्हाला भेटेल. नाही या साईडला पण आपण मासली बघत आहोत. आणि हे कसे आहे?
ते वाटतं 100चा आहे.
100चा ना, हे 100चा 200चा या सगळा तुम्हाला भेटेल. बोंबील दिसत आहे तो सगळ्यांचेच परिचयांचा असेल. बोंबील कसा आहे?
200 रुपये वाटा.
200 रुपये वाटा आहे बघा यो गाईज बोंबील.
वाटा वाटते.
या साईडला आपल्याला कोलब्या दिसत आहे, एकदम ताजे आहे, फ्रेश एकदम.
ताजे आहे बघ एकदम.
कसे आहे वाटा? कसा आहे?
100ला वाटा.
100ला वाटा आहे बघा. यो 100ला वाटा आहे, नाही यो 50ला वाटा आहे. तुम्हाला वाटलं असेल नुसता व्लॉग काढायला आलो. हे बघा इकडं शॉपिंग केलेली आहे. शॉपिंग म्हणजे मासली घेतलेली आहे. हे बघा सुरमई वगैरे घेतलेले आहे. हे बघा
ही ताम आहे.
हे ताम घेतलेले आहे इकडं आतमध्ये. असे आपण बारके कोलब्यांचा रेट काढलेला, आता यांचा काढूया बघूया. या कशा? 500ला. 500ला पूर्ण तुम्हाला भेटेल बघा. न किलो कसा आहे मावशे?
500 रुपये.
किलो 500च म्हणजे. न हे साईडला येईन तर या कसं येईन मावशे? या पण 500ला जाईन का?
हो, एक 300ला.
हे 300ला येईल. नाही हे साईडला बोंबील आहे. बोंबील कसं आहे? काय 200ला वाटा यो बोंबील.
200ला वाटा.
ये साईडशी तुम्ही घेऊन लगेच इकडे ये साईडला कापू शकता. बघा कापासाठी माणसं आहे 20-30 रुपये मध्ये कापून घेतात, 10-20 रुपयान. हे बघा या साईडला होईल. इकडं.
तर इथं मासली घेतले इथले तुम्ही इथं तिथले तिथले कापू शकता, पण आम्ही आता घरात येतो, आम्ही नाही कापले. तर तुम्ही कापू शकता. जर तुम्ही कधी आलो तर तिथले इथले घेऊन लगेच साईडला कापून घेऊ शकता. तर आता मार्केटशी आलो ना, आता इथं जेटीवर आलोय. हे बघा, जेटीवर आलोय ना. ये साईडला हे बघा होड्या कसल्या आहे, नजारा बघा तुम्ही फक्त. हे बघा कसल्या बोटी दिसतान बघा तुम्ही. हे साईडला बोटी येईन आणि इकडं आता जेटीवर थांबलो. हे बघा नजारा बघा फक्त तुम्ही, कसला नजारा आहे बघा गाईज. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्कीच सांगा आणि मार्केटला व्हिजिट करायला विसरू नका. Veduचेvlog's या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्लॉग येईल तेव्हा नोटिफिकेशन येईल. आपण भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी जय शिवराय. Thanks for watching.